आरोग्य विभागात भरती सुरू असल्याचं सांगून हजारो तरुणांना लुटल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी नवी मुंबईतनं एका महाठकाला अटक करण्यात आली आहे. त्यांना बनावट नोकर भरतीची ही पद्धत भल्या भल्यांनाही गांगरून टाकणारी आहे. आरोग्य विभागाच्या नावे बोगस नोकर भरती, हजारो तरुणांना कोट्यवधी रुपयांचा गंडा. महाठग JITENDRA BHOSALE पोलिसांच्या जाळ्यात. पैसे देऊनच नोकरी लागते असा आजही अनेकांचा समज आहे. याच समजाचा गैरफायदा उठवून JITENDRA BHOSALE यानं बेरोजगारांना कोट्यवधी रुपयांचा गंडा घातलाय. जितेंद्र भोसलेनं आरोग्य विभागाची बोगस वेबसाईट तयार केली. या वेबसाईटवर नोकर भरतीची जाहिरात दिली. ज्यांनी नोकरीसाठी अर्ज भरला त्यांच्याकडनं सात ते दहा लाख रुपये वसूल केले. कळस म्हणजे या बोगस नोकर भरतीच्या मुलाखती त्यानं पुण्याच्या ससून हॉस्पिटलमध्ये घेतल्या.
पुण्यातल्या याच ससून रुग्णालयाच्या नोटीस बोर्डवर बोगस नोकर भरतीची यादी लागली होती. वर्दळीच्या असणाऱ्या या ससून रुग्णालयामध्ये बोगस नोकर भरतीचं नाटक सुरू झालं, जे कधी कुणाला दिसलंही नाही.
जितेंद्र मोठा लवाजमा घेऊन फिरायचा. सरकारी स्टिकर लावलेल्या गाड्या आणि पीए सुरक्षा रक्षकांची फौज त्याच्या सोबत असायची. पण आता त्याचं पितळ उघडं पडलंय.
आरोपी जितेंद्र बंडू भोसले, राहणार नवी मुंबई, याने समाजातील बेरोजगार तरुणांना आरोग्य खात्यामध्ये नोकरी लावतो असे सांगून त्यांच्याकडून लाखो रुपये उकळून बनावट अपॉइंटमेंट लेटर दिलेले आहेत. त्यावरून police station M I D C गुन्हा दाखल आहे. गुन्ह्याचा तपास चालू आहे.
जितेंद्रनं किती बेरोजगारांना मामा बनवलंय याचा पोलीस शोध घेतायत. मेहनत आणि अभ्यास न करता सरकारी नोकरी हवी असलेले जितेंद्रच्या फसवणुकीच्या सापळ्यात अडकले. त्यामुळे व्हा सावध. पुण्याहून अश्विनी जाधवसह दीपक क्षीरसागर, Saam T V, Latur.